हॅलो मित्रांनो, आपल्या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. मी इकडं डोंगरावर आलेलो आहे. इतकं भारी ऊन पडलंय ना आता, संध्याकाळचे 6 वाजले. तर इकडं बघत असाल तुम्ही, इकडं कसं एकदम फ्रेश वातावरण झालं आहे. आत्ताच पाऊस पडला एवढ्यात, पाऊस बी भयंकर पडलेला आहे आणि इकडून सूर्य सूर्य कसा चमकत आहे. एकदम भारी ऊन पडलंय. आत्ताच पाऊस झाला एवढं जस्ट 15 मिनिट पहिले, 15 मिनट पहिले अभी इधर बारिश हुई है आणि एकदम खतरनाक पाऊस, म्हणजे पाऊस पडला आहे. तर आता थोडं ऊन खाली जायला लागलेलं आहे. आता मला घरी जायचं आहे. इकडं बघू शकता, घरी जायचा बी टाईम झाला आहे आणि इकडं मस्त आज तिकडल्या डोंगरावर होतो, आज इकडल्या डोंगरावर आलो आहे, खतरनाकमध्ये आलेलो आहे. आता मी तिकडं गाईकडे जातो आणि थोडासा तिकून दाखवतो तुम्हाला. तर हे पहा, मी इकडं खाली आलो आहे आता, जस्ट इथं आलो आहे. इकडं कसं डोंगर हे वला झाला आहे खडक आणि ही आपली गाय आहे इकडं. ही दिसत असेल तुम्हाला, ही गाय आहे आपली चमेली. इकून आपल्या इकडं शेत आहे खाली. जाऊ दे तिकडे ती. आता घरी जायचं आहे. तिकडं वरती पण गाय. आता मस्त ऊन पडलं, एकदम खतरनाकमध्ये वातावरण असलं एकदम झकास झालं की नाही फिरण्यासारखं, म्हणजे मनमोहक निसर्गरम्य वातावरण झालं इकडं. तर आता आपण घरी पण जायचं आहे आणि नदीला पाणी नाही आलं, जाऊ द्या. तर आता मी गाईला हाणतो. हैक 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 ना हैक. तर बघितले आताच मी, गाय चालली तिकडं पुढं. तर मी पण जातो इकडं. <coughs> सर्दी एक झाली. तर बघा, आता डबल वरती आलो आहे मी. मस्त ही आपली छत्री, पाण्याची बॉटल, पिशवी. मस्त डोंगरात कसलं एकदम भारी ऊन पडलंय, खतरनाक ऊन पडलंय का नाही एक नंबर. कसा वाटतोय, कसा वाटतोय तुम्हाला व्हिडिओ? भारी वाटतोय का नाही एकदम? कसं वातावरण झालं एकदम भारी निसर्गरम्य वातावरणात. हे बघा, इकडं सावली एक ह्या झाडाची. आता मी सावलीत आलेलो आहे. सावलीत आल्यानंतर वेगळंच वाटतंय आणि सावलीतून उन्हात गेल्यानंतर पण वेगळंच वाटतंय. तर इकून बघा, हे उन्हात आल्यानंतर इकडं कसं वाटतंय. तर इथं आता मी फायनली इथं उन्हात आलो आहे. इकडं खोरी आहे खाली, ही बघा, तिकडं खाली खोरी आहे. छत्री पण पडली खाली, पडू द्या. तिकडे जायचं आहे आता पलीकडच्या डोंगरावरती. तर तुम्हाला कसा वाटतो ब्लॉग नक्की सांगा मित्रांनो. हे बघा, एकदम कसं भारी वातावरण आहे. हे सूर्याचं किरण बघा कसं हे झालंय, एकदम चमकत आहे भारी. कसं एकदम चमकत आहे. कसं काय वाटला एकदम भारी व्हिडिओ थोडक्यात. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आपला ब्लॉग कसा वाटतोय? तर बाय मित्रांनो.